स्वरध्यास संगीत विद्यालयातर्फे रामनवमीनिमित्त गीत रामायण कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
रामनवमीनिमित्त स्वरध्यास संगीत विद्यालयातर्फे आयोजित गीत रामायण कार्यक्रमाला आमदार Vijaykumar Deshmukh, CA Rajagopal Miniyar, doctor Dattatray Kungulwar, Kishor Bhattad, Prashant Badve यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात कुशलव रामायण गाती या सुंदर गीतानं झाली. यामध्ये विद्यार्थ्यांनी रामजन्मला, स्वयंवर झाले सीतेचे, नकोस नौके परत फिरुग, सेतू बांधारे अशी गीतं उत्तम प्रकारे सादर केली. या कार्यक्रमात 5 वर्षापासून ते 80 वर्षापर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग होता. संगीत संयोजन रसिका सानिका कुलकर्णी, सूत्रसंचालन मुख्याध्यापक मार्तंड कुलकर्णी यांनी केलं. तबला साथ अक्षय भडंगे आणि विद्यालयाचे विद्यार्थी ॲडॉप्टेड यश जवळकर यांनी उत्तम प्रकारे दिली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांची नात, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांची कन्या श्रीषा देशमुख या चिमुकलीनं गाणं म्हणून उपस्थितांची मनं जिंकली.
रघुत है हेच तपोवन येत आरती. रम्यता सहज गुणाने.